ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी ब्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मतांनी विजयी. देशाचे भवितव्य घडवणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवारी चार जूनला जाहीर झाला. या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांनी तब्बल ब्याण्णव हजार सहाशे पंचावन्न मतांनी आघाडी घेऊन विजय संपादन केल्याने निपाणीत मंगळवारी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये आनंदाला उधाण आले होते.
काँग्रेस राष्ट्रवादीच्या एकजुटीमुळे जारकीहोळी यांना लोकसभा मतदारसंघातील आठ मतदारसंघांपैकी निपाणी मतदारसंघातून तब्बल एकोणतीस हजाराचे मताधिक्य मिळालं. पहिल्या फेरीपासून जारकीहोळी या लीडमध्ये असल्याने सकाळपासूनच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलालाच्या उधळणीसह फटाक्यांची आतिषबाजी करत एकच जल्लोष केला. या निवडणुकीत काँग्रेस उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना सात लाख दहा हजार आठशे तेवीस इतकी मते मिळाली, तर भाजपाचे अनुभवी उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना सहा लाख अठरा हजार एकशे अडुसष्ट मतांवर थांबावं लागलं. निकाल घोषित झाल्यानंतर शहर व ग्रामीण भागात कार्यकर्त्यांनी हलगीच्या तालावर डीजेच्या ठेक्यावर डान्स करत आनंदोत्सव साजरा केला.
प्रियांकाताई जारकीहोळी ह्या मोठ्या मताधिकाने विजयी झालेल्या आहेत आणि अण्णासाहेब जोल्लेसारख्या मातबर व्यक्तीला एका लेडीज व्यक्तीनं पराभव करणं म्हणजे अण्णासाहेब जोल्ले यांचा एकदम त्यांचा पराभव आहे आणि ह्या लेडीज माणसानं पराभव करणे म्हणजे अण्णासाहेब जोल्लेंची पूर्ण त्यांची लायकी उतरली आहे. त्यांनी या निपाणी मतदारसंघात एका बाईनं पराभव केल्यामुळं निपाणी संघ मतदारसंघामध्ये त्यांनी तोंड दाखवण्याची त्यांची हे नाही, लायकी नाही आणि त्या पैशाची घमेंडी होती, जोल्लेंना पैशाची घमेंडी होती, ती या या निवडणुकीतून त्यांची पैशाची घमेंडी उतरली आहे हे त्यांना तर सांगण्याचे काही कारण नाही. आणि इथून पुढं तालुका पंचायत निवडणुका असू देत, जिल्हा परिषद निवडणुका असू देत, आम्ही काँग्रेसच्या संपूर्ण सीटा निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. दहा वर्षातून एकदा ह्यो आम्हाला गुलाल लागलेला आहे, इथून पुढं आम्ही कायम गुलालच जिंकणार आहे. आणि जोल्लेंना इथून पुढं या निपाणी मतदारसंघातून राजकारणातून त्यांना आम्ही हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. एक सामान्य कार्यकर्ता या नात्यानं मी या ठिकाणी बोलू शकतो. आणि इथून पुढं काँग्रेस पक्ष हा कायम निपाणी नगरपालिका देखील आमचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगू शकतो. एवढं बोलून मला.
तर अनेक ठिकाणी साखर पेढे वाटण्यात आले. शहरात ठिकठिकाणी बंदोबस्तासाठी पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.